एकत्र कुटुंबात असेही होते. आज वेळ काढून कलाला भेटायला जायचे असे मी ठरवले. कला माझी मैत्रीण, अगदी जिवलग. आम्ही दोन्हीही एकाच शाळेत एकाच वर्गात शिकलो आणि लग्नानंतर सुद्धा एकाच शहरात आलो. आमचा संसार म्हणजे राजा-राणी आणि आमचा एक राजकुमार असा अगदी छोटासा गोष्टीतल्यासारखा. पण कला मात्र मोठ्या एकत्र कुटुंबात राहत होती. कलाच्या घरी जाऊबाई, त्यांची दोन मुले, कला, तिचे मिस्टर व तिचे दोन मुले, सासू सासरे आणि एक म्हाताऱ्या आत्तेसासू असे त्यांचे कुटुंब होते. शीलाताई कलाची मोठी बहीण, तिची जाऊच होती. शीलाताईचे मिस्टर शहरातील नामांकित कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. शीलाताईचे लग्न जमले तेव्हा सगळे खूप आनंदले होते, कारण खूप मोठ्या घरी तिला दिले होते. 40 एकर बागायती शेती, दोघेच भाऊ, मिस्टर प्रोफेसर, नशीब काढले शीलाने असे सगळेजण म्हणत होते आणि तेही खरेच होते. शीलाताई सून म्हणून त्या घरात गेली आणि 8च दिवसात भाऊजींची नोकरी जी आधी टेम्पररी होती ती कायम झाल्याची ऑर्डर आली. महिनाभरातच भाऊजींच्या लहान भावाला बँकेत क्लार्क म्हणून नोकरीची ऑर्डर आली. संतानहीन आणि विधवा असलेल्या आत्तेसासूबाईंच्या जमिनीचा भावकीच्या सोबतच्या कोर्टातील वाद त्यांच्या बाजूने सुटला आणि पतीच्या इस्टेटमधील अर्धा वाटा त्यांना मिळाला. वारस म्हणून त्यांनी आपल्या या दोन भाच्यांचे नावे ही लावून टाकली होती. शीलाताईंचे पायगुणामुळेच सगळं काही चांगलं झालं अशी सासरच्यांची धारणा बनली आणि शीलाताई सगळ्यांच्या गळ्यातील ताईत होऊन बसली. भाऊजींची तर विशेष लाडकी होती. दीर बँकेत कायम झाल्यानंतर त्यांच्यासाठी वधू संशोधन सुरू झालं आणि शीलाताईंनी आपल्या लहान बहिणीसाठी म्हणजेच कलासाठी घरच्यांकडे शब्द टाकला आणि हे लग्न जमलेसुद्धा आणि झालेही पटकन. कला आणि मी दोघेही नुकत्याच ग्रॅज्युएशन झालेल्या होतो आणि माझा नंबर डीएडला लागला तर कला लग्न करून सासरी गेली. कलाच्या लग्नानंतर 3 वर्षांनी माझे लग्न झाले आणि लग्न होऊन मी सुद्धा कलाच्या शहरात राहण्यास आले. माझे मिस्टर एका कंपनीत इंजिनियर म्हणून नोकरीला होते. सुरुवातीला मी कलाच्या घरी नेहमी जात असे, पण नंतर हळूहळू माझ्या मुलाचा जन्म झाल्यानंतर माझे जाणे कमी झाले. लवकरच मलाही एका नावाजलेल्या शाळेत नोकरी मिळाली आणि आता तर जाणे कधीतरीच, संक्रांतीला वगैरे असेच असायचे. एकत्र कुटुंब असल्यामुळे कला कायम कामात असलेली असायची. घटकाभरसुद्धा तिला बसायला वेळ नसायचा. मी भेटायला जायची कलाला, पण शीलाताईच माझ्याशी गप्पा मारत असायची. गेल्या 5 वर्षात कला माझ्याकडे मोजून दोनदा आली होती. तिला मुळीच वेळच नसायचा. माझ्याकडे आल्यावरही अगदी मुश्किलीने 15-20 मिनिटे ती बसू शकली. तिला लगेच फोन आला आणि जावे लागले. दोन्ही वेळी पण असेच झाले. मी आज मात्र ठरवूनच निघाले होते की कलाला बोलायलाच लावायचे, आपल्याजवळ बसायला लावायचे. त्यासाठी मी शाळेतून आज 1 तास घरी लवकर आले होते. हेड सरांना विचारून आवरून संध्याकाळ व्हायच्या आत कलाकडे जावे असे ठरवून लवकर निघाले.
तरी संध्याकाळचे 5 वाजले मला निघायला. मला माहिती होते आता कलाच्या घरी जाईपर्यंत 5:15 होतील आणि मोठ्या मुश्किलीने कला 10 मिनिटे माझ्याजवळ बसेल की लगेच ती संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागेल. मग नेहमीप्रमाणे शीलाताई माझ्याजवळ येऊन बसेल. पण मला आज कलालाच भेटायचे होते, कारण कालच मला समजले की कलाच्या स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षेचा निकाल लागला असून तिला कलेक्टर कचेरीमध्ये क्लर्क म्हणून नोकरी मिळाली. लग्नानंतर शिक्षणात एवढ्या दिवसांचा गॅप असून एकत्र कुटुंबात राहत असून कलाने जिद्दीने परीक्षा दिली आणि नोकरी मिळवली. तिचे अभिनंदन करण्यासाठी मी पेढ्यांचा एक बॉक्स घेऊन तिच्या घरी पोहोचले. बेल वाजवताच कलानेच दार उघडले. मला हसून मिठी मारली. मी तिचे मनापासून अभिनंदन केले आणि पेढ्यांचा बॉक्स तिच्या हातात दिला. चहापाणी झाल्यानंतर कला मला म्हणाली, चल आपण खाली गार्डनमध्ये जाऊन बसू आणि मस्त गप्पा मारू. आता मात्र मी खूपच आश्चर्यचकित झाले. इतका बदल! दोन शब्द मुश्किलीने बोलणारी कला चक्क गार्डनमध्ये जाऊन गप्पा मारू म्हणत होती. आम्ही गार्डनमध्ये गेलो आणि एका बाकावर जाऊन बसलो. काय गं, आज तुला कामाची काही घाई नाही वाटतं? आणि एवढी गडगंज इस्टेट घरी असताना कशाला हवी तुला नोकरी? आणि आता तुला जिल्ह्याच्या ठिकाणी राहायला जावे लागेल, मग भाऊजी मुले यांचे काय? मी तिला हसूनच म्हणाले. हो, आम्ही सगळे आता शिफ्ट होणार आहोत. आत्याबाई आमच्यासोबत येणार आहेत. कला विषण्णपणे म्हणाली. तिच्या डोळ्यातून अश्रू दिसले. मी चमकून म्हणाले, कला, काय झालं? तुला आनंदी असायला हवे आज. तशी कला म्हणाली, मला मोठ्या कुटुंबात राहायची खूप आवड आहे गं. ही सगळी माणसे सोडून जाणे जीवावर येते, पण त्याशिवाय इलाज नाही, म्हणून आता जावं लागणार आहे. मग कशाला दिली होतीस परीक्षा? म्हणजे नोकरीच लागली नसती. कशाला केलास हा उपद्व्याप? मी म्हणाले. तशी कला म्हणाली, अगं इथून जाण्यासाठीच मी हे केले. आता मात्र मला काही कळेना. एक असे म्हणते आणि एकदा तसेही म्हणते. मी तिच्याकडे बघू लागले. काय गं, भाऊजींनी तुला जबरदस्ती परीक्षा द्यायला लावली का? नाही गं, त्यांनी नाही. सासूबाईंनी मला बळीला घातले परीक्षा देण्यासाठी, ती म्हणाली. म्हणजे? मला नाही कळालं. कला म्हणाली, थांब सर्व काही सांगते. आणि ती सांगू लागली, तुला तर माहितीच आहे. या घरात मी शीलाताईमुळे आले. सुरुवातीला नवीन नवीन मला खूप छान वाटायचं. सासर मला नवीन किंवा अनोळखी वाटलं नाही. माझी ताईच माझी जाऊ असल्यामुळे मला फार मोठा मानसिक आधार होता. भाऊजी आणि माझे मिस्टर देखील माझ्या ओळखीचेच होते. सुरुवातीला सर्व छान होतं, पण हळूहळू काही गोष्टी कळायला लागल्या.
माझे भाऊजी म्हणजे शीलाताईचे मिस्टर घरात मोठे. त्यांचा शब्द हा सर्वांनी तोलून धरायचा. त्यात मला काही वेगळे वाटायचे नाही. पण त्यांचा पगार जास्त. पण त्यांच्या मानाला माझ्या मिस्टरांना पगार कमी होता आणि त्या मानाने नोकरीही हलकी होती. त्यामुळे त्यांचा बऱ्याच वेळा पान उतारा व्हायचा. माझ्या मनाला ते सारखं लागायचं. घराबद्दल, शेतीबद्दल कोणत्याही निर्णयात त्यांना सामील करून घेत नसायचे. सुरुवातीला मी त्यांच्याकडे जास्त लक्ष दिले नाही, पण नंतर मला या गोष्टी खटकायला लागल्या. मी माझ्या मिस्टरांना तसे बोलायचे, पण त्यांचा नाईलाज व्हायचा, कारण घरखर्चात आमचा वाटा फार कमी असायचा. कारण त्यांचा पगार भाऊजींच्या पगाराच्या मानाला फारच कमी होता. हळूहळू हे फक्त इतक्यापुरताच मर्यादित राहिले नाही. सगळ्याच बाबतीत भेदभाव सुरू झाला. घरातील कामाची वाटणी ही नव्हतीच. सगळे काम मलाच करावे लागत होते. शीलाताई मस्त फिरत असायची किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तिला तिच्या भिशीच्या किंवा महिला मंडळाच्या कार्यक्रमांमध्ये ती जात असायची. गल्लीतल्या, कॉलनीतल्या किंवा बिल्डिंगमधली कोणत्याही कार्यक्रमाला आम्ही दोघे कधीच नसायचो. भाऊजी आणि शीलाताई ही मोठी जोडीच कायम सगळीकडे असायची. आम्ही लग्न झाल्यापासून फिरायला म्हणून कुठे गेलो नाही. किमान जा म्हणून देखील कोणी आम्हाला म्हटले सुद्धा नाही. अगदीच एखाद्या दिवशी कंटाळा आला तर शेतीवर जायचं, तेही सगळेजण सोबतच. माझ्या जीवावर घर, मुले, घरातील माणसे टाकून शीलाताई तिचं आयुष्य अगदी एन्जॉय करत होती. माझे आयुष्य मात्र घरातच करपत चालले होते. याची तिला जाणीव नव्हती किंवा मुद्दाम जाणीव करूनही घेत नव्हती. आम्हाला काही बोलताही येत नव्हतं, कारण घरातील खर्चाचा वाटा आमच्याकडून जास्त पेलवला जाऊ शकत नव्हता. सगळं तोंड दाबून बुक्क्यांचा मार अगदी सहन करत होतो. माझ्या मोठ्या मुलाला शाळेत घालण्याची वेळ आली तेव्हा मात्र आम्हाला परवडेल अशा शाळेत आम्ही त्याला घातले, कारण मग मला आणखी लाचार समजले गेले असते, तेही माझ्या बहिणीकडूनच. माझ्या सासूबाई मात्र खूप चांगल्या आणि मोठ्या मनाच्या आहेत. त्यांना माझी होणारी सर्व कुचंबना समजत होती. शीलाताई आणि भाऊजी बाहेर गेलेले असताना त्यांनी आम्हाला दोघांना जवळ घेऊन म्हणाल्या. माझ्या मिस्टरांना व मला सोबत घेऊन त्यांनी एक योजना आखली. त्याप्रमाणे एके दिवशी संधी साधून घरात मोठ्या बंधूजवळ ते गेले. मला वेगळं राहायचं आहे, आम्हाला परवडेल अशा जागेत. अगदी दोन खोल्यांच्या घरात आम्ही राहू. माझ्या मिस्टरांचे असे बोलणे ऐकून शीलाताई व भाऊजी दोन्हीही चपापले. बैठक बसली आणि असा निर्णय तुम्हाला का घ्यावा वाटला असे भाऊजींनी त्यांना विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले, सर्व कामे माझ्या पत्नीलाच करावी लागतात. कुठे जाण्या येण्याचे स्वातंत्र्य नाही की हौसमौज काहीही नाही. याला माझ्या सासू सासऱ्यांनीही दुजोरा दिला.
बरीच चर्चा झाली. पण मग सर्व विचारांती असे ठरले की कामाची वाटणी करायची. दोघांनी समान प्रमाणात कामे वाटून घ्यायची. त्याचप्रमाणे कामाची वाटणी झाली आणि मला संध्याकाळचा वेळ म्हणजेच जवळजवळ 3-4 तास मोकळे मिळायला लागले. माझ्या सासूबाईंनी पुन्हा एकदा मला समजावून सांगितले, मोकळ्या वेळेचा सदुपयोग कर, अभ्यास कर, परीक्षा दे, तू नोकरी कर, म्हणजे जे मानहानी तुला तुझ्या बहिणीकडून सहन करावी लागत असते तशी भविष्यात पुन्हा येणार नाही. मलाही ते पटले आणि मी जिद्दीने अभ्यासाला लागले. मात्र मी अभ्यास करू नये म्हणून शीलाताई वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करायची. हेही मला अगदी अनपेक्षित होते. तिचे हे रूप पाहून माझ्यातील जिद्द अजूनच पेटली. मी अगदी वेड्यासारखा अभ्यास केला. माझ्या सासूबाई आणि माझे मिस्टर यांनी या काळात मला खूप सहाय्य केले आणि मीही स्टाफ सिलेक्शनची परीक्षा दिली. रिझल्ट तर तुला माहितीच आहे आणि ही नोकरी मला मिळाली. आता आमच्या दोघांचा पगार मिळून आम्हीही आता बिना लाचारीचे सन्मानाचे जीवन जगू शकू. मला खरोखरच एकत्र कुटुंब आवडते. मला वेगळं व्हायचं नव्हतं, पण माझ्याच बहिणीच्या वागण्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय. लग्न करून या घरात आले तेव्हा पैशांपेक्षा नात्यांना जास्त महत्त्व मी देत होते, कारण बहिणीच्याच घरी मला देण्यात आले होते. पण तिनेच मला नात्यांपेक्षा पैसा किती महत्त्वाचा असतो हे शिकवले. फार वाईट वाटते, इलाज नाही. त्यामुळेच आता आम्ही इथून शिफ्ट होणार आहोत. लवकरच माझे मिस्टरसुद्धा खाते अंतर्गत परीक्षा देऊन प्रमोशनसाठी प्रयत्न करणार आहेत. कला सांगत गेली, मी ऐकत गेले. नकळत कुठेतरी माझ्या मनालाही वाटले, हे एकत्र कुटुंबात असंच असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.